Jay Bheem Namo buddhay. मित्र हो, आज आपण या आपल्या व्हिडिओमध्ये अतिशय अलौकिक, आजपर्यंत आपण न ऐकलेले न पाहिलेला सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा कुठल्याही राजकारणाशी एकत्रित नसणारा, कुठल्याही पक्षाचं काम न करणारा असा हा Bheema Premi. या भीमप्रेमीविषयी आपण थोडी आज माहिती पाहूया. अतिशय महत्त्वाचं म्हणजे भारत देश स्वतंत्र होऊन आजपर्यंत एकाही आपल्या कार्यकर्त्याला जे कार्य जमलं नाही ते अनमोल कार्य या व्यक्तीने केले. प्रथमतः मी त्यांना माझा सप्रेम जय भीम करतो आणि त्या व्यक्तीचं नाव घेण्यासाठी एक अभिमान वाटतो, स्वाभिमान वाटतो. त्यांचं नाव आहे रोहित पिसाळ, ज्यांना आपण गोल्डन मॅन, मुंबईचा गोल्डन मॅन म्हणून आपण ओळखतो. पूर्ण जगामध्ये असणाऱ्या टॉपच्या पाच कंपनीमध्ये तीन नंबरला असणारी ही कंपनी जी समुद्रातून सोने शोधते आणि त्यापासून हे सोन्याच्या वस्तू बनवतं. रोहित पिसाळ यांच्या घरी जवळजवळ तीस करोड रुपयाची सायकल आहे. त्यांच्या घरी असणारे सर्व फर्निचर्स सोन्याचे आहे. आणि हा रोहित पिसाळ आपल्या मुंबईला म्हणजे महाराष्ट्राचा एक पुत्र आहे, त्यामुळे त्यांना आपण मानाचा जय भीम करूया. पिसाळ आपल्याला कायम सांगतात की फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा घेऊन मी इथंपर्यंत पोचलो. भारत देशाच्या साहित्यामध्ये आपणाला जे वाचायला नाही मिळालं तो अभ्यास त्यांनी थायलंडला जाऊन केला. थायलंडमध्ये यांची स्वतःची तीन हॉटेल्स आहेत आणि एक अनाथाश्रम आहे. हा मुंबईचा सुपुत्र, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ सुरुवात झाली, अशा या मुंबई ठिकाणात मुंबई या ठिकाणी आठ ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याऐंशीला या सुपुत्राचा जन्म झाला. दीड वर्ष अंथरुणावर कॅन्सरचा पीडित म्हणून खेळून राहिलेले हे रोहित पिसाळ जेव्हा उच्च शिक्षणासाठी मॉरिशियसला गेले आणि तिथे त्यांनी एम बी ए पदवी केली. त्या मॉरिशियसमध्ये असतानाच त्यांनी बुद्ध आणि धम्म, बुद्ध आणि त्यांचा धर्म या विषयावर अभ्यास केला. तिथेही त्यांनी पी एच डी पूर्ण केली आणि त्यांनी पुन्हा भारतात आल्यावर ही गोल्डन कंपनी म्हणजे सोने बनवण्याची कंपनी तयार केली. अतिशय सांगण्यासाठी एक मोठा अभिमान वाटतो की सात फेब्रुवारी या रमाबाई यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी आपल्या घरी असणाऱ्या रमाबाईच्या मूर्तीला करोड रुपयाची हिरे माणिक मोती यांनी मडवलेली साडी परिधान केली. ही जगातील एकमेव एकच साडी अशी आहे की या साडीची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड या पुस्तकामध्ये त्याची नोंद झाली. जय भीम, जय भीम, जय भीम. मित्र हो, अजून एक अतिशय महत्त्वाचं काम असं या रोहित पिसाळ साहेबांनी केलं की लंडनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोन वर्ष ज्या ठिकाणी राहिले होते ते घर जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले त्यावेळी त्यांनी ते घर विकत घेतलं. भारत सरकारने ते घर विकत घेतलं. अगदी त्याच पद्धतीनं सातारा येथील बाबासाहेबांचे घर, जिथं बाबासाहेब सात वर्ष राहिले, ज्या मातीमध्ये ते हसले, खेळले, बागडले, ज्या झाडाखाली त्यांनी सूरपारंबे याचा खेळ खेळला, काही मित्रांच्या बरोबर गोट्या खेळल्या, ती जागा, ते घर या रोहित पिसाळ साहेबांनी स्वतः विकत घेतलं. त्याबद्दल मी मनापासून त्यांचे धन्यवाद आणि आभार मानतो. ते पुढे असे म्हणाले की कदाचित हे घर शासन माझ्याकडे ठेवणार नाही, पण मी एक बौद्ध माणूस हे शासनाला विकेन, यातच माझं मोठेपण आहे. तर मित्र हो, आपण या रोहित पिसाळ साहेबांच्याकडून एकच प्रेरणा घेऊया की हे निव्वळ बाबासाहेबांवर प्रेम करत नसून ते एक उत्कृष्ट लेखक आहेत, उत्कृष्ट अभिनेता आहेत. त्यांनी न भूतो न भविष्य जे तुम्हाला इतिहासाने सांगितलं नाही अशा एका विषयावर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयावर जीवनावर आधारित त्यांनी एक चित्रपट बनवलेला आहे. त्याचं काम अजूनही चालू आहे. तोही चित्रपट नक्कीच आल्यानंतर आपण पाहावा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि त्यांच्या या कार्यास सप्रेम जय भीम करतो आणि मी इथेच थांबतो. Jay Bheem, Namo buddhay.